पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विविध विकास कामांच्या लोकार्पणासाठी उद्या मुंबई दौऱ्यावर देखील येणार आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबईतील Colaba कॉजवे परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. एरवी फेरीवाल्यांनी व्यापलेले फुटपाथ मोकळे झालेत. Colaba परिसर इतका मोकळा झालाय की अनेकांना तो ओळखू देखील येत नाहीये. आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
मी सध्या मुंबईतल्या Colaba कॉजवे परिसरामध्ये आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 12 जानेवारीला विविध प्रकल्पांचं लोकार्पण करण्यासाठी मुंबई दौऱ्यावर आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर Colaba कॉजवे परिसरामध्ये स्वच्छता करण्यात येते, तसेच पदपथ आहेत ते देखील या ठिकाणी रंगोरंगोटी करण्यात येते. सध्या आपण पाहिलं तर Colaba परिसरामध्ये अशा प्रकारे स्वच्छता सुरू आहे. तसेच महानगरपालिकेकडून कर्मचारी हे डिवायडर आहेत त्या ठिकाणी देखील व्यवस्थित काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विविध कामांचं लोकार्पण करण्यासाठी मुंबई दौऱ्यावर आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर Colaba येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुरुवातीला उतरणार आहेत आणि याच मार्गे ते नवी मुंबई भागामध्ये जाणार आहेत आणि त्यामुळे आपण पाहिलं तर मुंबईच्या Colaba कॉजवे परिसरामध्ये रस्त्याला स्वच्छता करण्यात येते, तसेच रंगोरंगोटी करण्यात येते, तसेच पदपथ आहेत ते देखील अशा प्रकारे रंगवण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे कोणीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ताफ्यात येऊ नये त्यामुळे अशा बांबूचे बॅरिगेटिंग देखील या Colaba कॉजवे परिसरामध्ये करण्यात आलेले आहेत. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकरचा मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.